हसन मुश्रीफ या क्षणी बोलतात कालच आपण याच्याबद्दल समिती नेमली होती समितीचा अहवाल आला त्याप्रमाणे आपण तावळे आणि हळणोर यांना आपण निलंबित केलेला आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीचा रजेवर पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि याची सक्ती सत्व कारवाई करू मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं ह्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण कधी शिक्षा देऊ की असं क प्रकरण त्यांना करताच येणार नाही अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे आज आमची समिती गेली त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला त्याप्रमाणे आपण कारवाईही केलेली आहे जो जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही पूर्णपणानं त्यांचंही मत घेतलं जाणार नाही असं बडतर्फ शासनामध्ये केलं जात नाही परंतु पहिली पहिली आपण केलेली आहे त्यांना योग्य तो धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हमने जो समिति नियुक्ति की थी वो समिति नियुक्ति ने जो आज सिफारिश की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है हमने दिन को आज हम कंपलसरी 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 हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है घटना सरकार ने कार्रवाई तो एक मराठी करेंगे बाद हिंदी करेंगे घटना कड़ी दह दिवस कार्रवाई कराया कुछ तरी वे वाल विरोधक राज्य सरकार आरोपी घर हे बघा मला बाकीचं माहिती नाही मी परदेशामध्ये अकरा ते चोवीस होतो मी पंचवीस तारखेला आलो सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळा सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना ही दुर्दैवी आहे कारण राज असं जर आपलं व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॉर्टमवर आपल्या ते विश्वास ठेवतात अशा गोष्टी घडताच कामा नेत यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अदल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे त्यांनी अहवाल ते काय करत ते काय करत होते हा भागवेळा आहे आज जो त्यांनी अहवाल दिलेला हो आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे शासनात लगेच बडतड कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण शक्ती रजूर पाठवलेला आहे

चिट्ठी नहीं दिया था एम एल एम पी जब देते हैं उन पर हम देखते हैं सिफारिश वो अधिकार नहीं करने के लिए सिफारिश करने उसके, उसके बाद ऐसा नहीं होता सिफारिश करने के बाद हाँ। वो लोगों ने बोलना चाहिए दिन ने की ऐसा ऐसा है हाँ। तो उनको वो नहीं करना चाहिए बिना जाने सिफारिश ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है क्या वो क्या ब्रह्म नहीं है क्या एबीपी मासा उगड़ा डोले बघा नीट